नमस्कार मित्रांनो, मी विलास कळंबे छत्रपती संभाजीनगरमध्ये खास जेवण करण्यासाठी आलेलो आहे. तसं तर आम्ही नेहमीच मित्रांसोबत मी बाहेर nonveg खाण्यासाठी जात असतो, तर मला खूप असं हायजेनिक असं एक hotel इथे छत्रपती संभाजीनगरमध्ये दिसलेलं आहे आणि तिथे मी खास nonveg ची टेस्ट करण्यासाठी इथे आलेलो आहे. माझ्यासमोर सध्या चिकन आहे, मटन आहे, कबाब आहेत, सी फूडमध्ये प्रॉन्स आहे आणि विशेष सांगायचं म्हणजे आपल्याला राजस्थानी जे लाल मटण आहे मथाई मिरचीमध्ये बनवलेलं खास ओरिजिनल टेस्टमध्ये आणि चवीमध्ये, तर ते चाखण्याची संधी आपल्याला इथे आहे. मित्रांनो, इथली जी बिर्याणी आहे ती खास मी माझ्या मित्रांसह आणि विशेष म्हणजे जर मी फॅमिलीसह आलो तर इथे घेतो. तर मित्रांनो, दुसरं सांगायचं, सी फूडमध्ये आपल्याला प्रॉन्स छत्रपती संभाजीनगरमध्ये मिळणं तसं कठीणच आहे. तुम्हाला जर प्रॉन्सची चव चाखायची असेल, शरीराला अतिशय पोषक असं हे प्रॉन्स सी फूड आहे, तर जरूर एकदा या, प्रॉन्सची चव घ्या. आपल्याला पॉपलेटची चव चाखायची असेल तर मुंबईला जावं लागते, पण मित्रांनो आता ही प्रतीक्षा आपल्याला करायची गरज नाही आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये आपल्याला पॉपलेट हा अतिशय सुंदर मासा इथे टेस्ट करण्यासाठी मिळतोय. जरूर इथे या, इथल्या nonveg ची, इथल्या कबाबची टेस्ट घ्या. आपल्याला जेवणामध्ये खास तर चिकन मटनसोबत बाजरीची भाकरी, राईस आणि पापड आपल्याला हे चाखायला मिळते. कॉपर चिली हॉटेलमध्ये खास आपल्याला nonveg मध्ये मटन चिकन चांगल्या स्वादमध्ये चाखायला मिळते. जरूर एकदा इथे या, या हॉटेलची टेस्ट घ्या. एकदा जर आपण इथे याल तर नेहमी आपण इथल्या पदार्थांची टेस्ट पसंत कराल. धन्यवाद.
सर आपके लिए भाकरी भी करो.
आम्हाला.
वो रेडी है।